छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील बोर्डा ग्रामपंचायत येथील ग्राम हसनापुर येथील नळाच्या पिण्याच्या सलग दोन महिन्यांपासून त्रस्त वॉर्ड क्रमांक दोन मधील महिला पुरुष यांना गावातील पिण्याच्या पाणीच्या टाकीचे बांधकाम पूर्ण होऊन आणि टाकीचे पाणी सुद्धा चालू असून सुद्धा वॉर्ड क्रमांक दोन मध्ये नळाचे पाणी पोहोचत नाही. वॉर्ड क्रमांक दोन मधील महिलांनी वारंवार तक्रार करूनही नळाला पाणी येत नाही. असे गेल्या दोन महिन्यांपासून त्रास सुरू असून ग्रामपंचायत कर्मचारी यांना आजपर्यंत उद्याला येतो म्हणून उडवाउडीचे उत्तर देत आहे. त्यामुळे हसनापुर येथील वॉर्ड क्रमांक दोन आक्रमक झालाय. तसेच आता पावसाळ्याला सुरुवात होत नस असल्यामुळे तेथील नाल्या उपसल्या नसल्यानं नाल्यांचं सांडपाणी जाम झालंय. घराजवळील नाल्याची स्वच्छता नसल्यानं डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार रोगराई होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे येथील महिलांच्या समस्या पिण्याच्या पाण्याची आणि नाल्यांची स्वच्छता या समस्यांकडे ग्रामपंचायतने दुर्लक्ष न करता कामे लवकर मार्गी लावावी, अन्यथा महिला पुरुष या समस्येसाठी ग्रामपंचायत येथे पवित्रा घेणार आहे. ग्राम हसनापुर येथील वॉर्ड क्रमांक दोनच्या महिला पुरुष सौ आचल अंकुश ढोणे, सौ निर्मला सुखदेव ढोणे, कुमुद सिद्धार्थ इंगोले, सोनाबाई ज्योतिराव सोनवणे, मंदाताई महादेवराव हेरोडे, नीता प्रकाश सोनवणे, सुनंदाबाई अशोक हेरोडे, सुनीता बंडूभाऊ ढोणे, लताबाई दीपक ठाकरे, साधना देविदास ढोणे, सिद्धार्थ इंगोले, अंकुश ढोणे, बंडूभाऊ ढोणे, सुखदेव ढोणे आदी ग्रामस्थ महिला पुरुष मंडळी उपस्थित होते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील हसनपूर ग्रामपंचायत या ठिकाणी आले असून या ठिकाणच्या महिलांच्या पाण्याच्या समस्या जाणून घेऊया.
माझं नाव सुनीता बंडभाऊ ढोणे, गाव हसनापूर. आमच्या गावचा नळाचा प्रॉब्लेम दोन महिन्यापासून आहे. आम्ही सतत पाण्यानं त्रस्त झालो हो. आमच्या घरी एवढा मोठा कार्यक्रम असून आम्ही बाहेरून पाणी आणलं आहे. त्याच्यामुळं आम्ही आम्ही पाण्यानं खूप त्रस्त झालो आहे. आम्ही आजारीसुद्धा पडलो आहे.
आम्ही ग्रामपंचायतमध्ये वारंवार कंप्लेंट दिली.
आणि आम्ही ग्रामपंचायतवाले म्हणतात का आम्ही आम्ही रोज रोज आम्ही त्यांना फोन करतो, बोलावतो आणि पाईपलाईन पाहते चालले जाते. आणि दोन महिन्यापासून ते सतत आम्हाला करतो करतो करून आज दोन महिने झाले ते काहीच करत नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला पाण्याचा खूप आमचा मोठा प्रॉब्लेम आहे.
वार्ड नंबर किती पडते
वार्ड नंबर दोन.
वार्ड नंबर दोन.
आणि तुमच्या इथं वार्ड नंबर दोनमध्ये नाल्याची समस्या किंवा स्वच्छतेची समस्या काय?
नाल्याची आमची जी सफाई काढतच नाही, काढतच नाही. आमची नाली सफा करतच नाही. वर्षातून एक वेळा करते का कितीकदा करते, आमची ती नाली पण सुद्धा सफा नाही राहत.
आणि आता पावसाळा चालू होईल तर मग रोगराई कशी?
हां, मग ते आम्हाला नाली आमच्या गावची सफाई सप्पा पाहिजे ना, कारण का त्याच्यामुळे डेंग्यू चा प्रॉब्लेम येतो आणि मलेरियाचा सुद्धा प्रॉब्लेम येतो.
डेंग्यू मलेरियाचे प्रॉब्लेम्स होते ना.
त्याच्यासाठी आमची नाली नेहमीच त्यांनी ग्रामपंचायतवाल्यांना आमची नेहमीच आमच्या गावातल्या स्वच्छता ठेवली पाहिजे. नालीची स्वच्छता त्यांनी स्वच्छतेसाठी जबाबदारी ग्रामपंचायतची आहे.
गावाच्या स्वच्छतेची जबाबदारी ही ग्रामपंचायतची आहे.
आम्ही करतो आमच्या सौ यानं, पण हे ग्रामपंचायतवाल्यानं बारा महिन्यातून नाही निदान दोन चार वेळा तरी आमची नाली सफा केली पाहिजे. आता किती दिवसांनी करते त्यांचा त्याला माहीत.
पाण्याची समस्या ही सगळ्यात मोठी समस्या आहे, ते सॉल्व्ह करून द्यावी. गावचे जे काही नळ सोडणारे आहेत त्यांना आम्ही वारंवार सांगितलं तरी ते म्हणतात की नाही, आम्ही नळ सोडून दिले, कुणाला पाणी भेटो नाही भेटो ही आमची जबाबदारी नाही आहे. ते नेहमी असंच बोलतात.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.